सध्या HMPV व्हायरसची भीती सर्वांना सतावते. अशातच आता राज्यातील बुलढाणा, शेगाव इथे मात्र एका अज्ञात व्हायरसने धुमाकूळ घातला असून अवघ्या 3 दिवसात चक्क टक्कल पडत असल्याने नागरिक भयभीत झालेत. शेगाव तालुक्यातल्या बोंडगाव, कालवण, हिंगणा या गावात अज्ञात व्हायरसने थैमान घातलेला असून कुटुंबाची कुटुंब या व्हायरसचा बळी ठरत असून त्यामुळे नागरिकांमध्ये अतिशय भीतीचं वातावरण पसरलंय. मिळालेल्या माहितीनुसार शेगावच्या अनेक गावात सध्या टक्कल व्हायरसचा धुमाकूळ सुरू आहे. इथे या अज्ञात व्हायरसमुळे अनेक लोकांना केस गमवावे लागतात. आधी डोक्याला खाज सुटते, नंतर केस गळून सरळ हातात येतात आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडतं. यामुळे नागरिक घाबरले आहेत. विशेष म्हणजे शेगावजवळच्या अनेक गावात हा व्हायरस पसरला असून त्यामध्ये अनेक नागरिकांचे केस गेलेत. त्यात महिलांची संख्याही लक्षणीय आहे. मात्र गावात सध्या एवढा भयानक प्रकार घडूनही प्रशासन मात्र या घटनेपासून अजूनही अनभिज्ञ आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. केस गळती आणि टक्कलच्या या समस्येपासून वाचण्यासाठी अनेक नागरिक हे खासगी रुग्णालयात धाव घेऊन उपचारही घेतात. मात्र अनेक गावातील नागरिकांना टक्कल पडण्याची ही समस्या भेडसावत असून स्त्रियाही त्यातून वाचू शकलेल्या नाही. पण हा प्रकार नेमका का घडतोय हे अद्याप समोर येऊ शकलेलं नाही. शॅम्पू वापरल्यामुळे हा प्रकार घडून केस गळती आणि टक्कल पडत असावं असं डॉक्टरांचं मत आहे. पण ज्यांनी आयुष्यात कधीच शॅम्पू वापरलेला नाही, त्याला हातही लावला नाही, त्या लोकांचे देखील केस जात असल्यामुळे नागरिकांमध्ये खळबळ निर्माण झाली आहे.